ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
प्रवेशा आधीच माशी शिंकली. पाहूया नेमकं जयश्रीताई पाटील यांच्या भाजपाच्या प्रवेशाबाबत काय घडलं. जयश्रीताईंविरोधात भाजपची दुसरी फळी अस्वस्थ, प्रवेश रखडल्याची जोरदार चर्चा. सांगलीत भाजपने मित्रपक्ष असणाऱ्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या हातातील घास काढून घेतल्याचे चित्र सध्या जिल्ह्यात आपण पाहिलं. सांगलीत आगामी स्थानिकच्या तोंडावर मोठ्या राजकीय घडामोडी पाहायला मिळत आहेत. भाजपसह अजित पवार यांची राष्ट्रवादी सध्या आपल्या पक्षाचा खुट्टा येथे मजबूत करण्यात प्रयत्न करत असून त्यावरती मातब्बर मान्यवरांच्या प्रवेशासाठी प्रयत्न सुरू आहेत. पण याच प्रयत्नात दोन्ही एकमेकांवर पक्ष कुरघोडी करताना दिसत आहेत. भाजपने अशीच कुरघोडी येथे राष्ट्रवादीवर केली आहे. काँग्रेसच्या बंडखोर नेत्या, जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा मदन पाटील गटाच्या नेत्या जयश्रीताई पाटील राष्ट्रवादीत जाणार म्हटल्यावर पलटी डाव टाकत त्यांना आपल्या बाजूला खेचलंय. यामुळे सध्या येथे राष्ट्रवादीत नाराजी असल्याची चर्चा आहे आणि एकूणच राजकीय वातावरण महाराष्ट्रात याच गोष्टीमुळं बिघडले, कारण राष्ट्रवादीत आणि भाजपात तू तू मैं मैं या विषयावरनं चालल्याचं बोललं जाते. काँग्रेसच्या बंडखोर नेत्या, जिल्हा बँकेच्या उपाध्यक्ष मदन पाटील गटाच्या नेत्या जयश्रीताई पाटील राष्ट्रवादीत जाणार म्हटल्यावर या ठिकाणी नाराजीचं नाट्य सुरू झालं आहे. पण यापेक्षाही मोठी चर्चा भाजपमधूनच जयश्री पाटील यांच्या प्रवेशाला विरोध असल्याचं समजते, तर त्यांना विरोध करणारा फोन मुंबईत गेल्याचं आता स्पष्ट आम्ही मागच्या बातमीत केले. जयश्रीताई पाटील यांच्या यावरून सांगलीत जोरदार रस्सीखेच पाहायला मिळत असून राष्ट्रवादीच्या अजित पवार वाटेवर असणाऱ्या जयश्री पाटलांना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी भाजपमध्ये आणले आहे. त्याचा आज बुधवारी 3 वाजता मुंबईत पक्षप्रवेश होणार आहे. पण याआधी सांगलीत भाजपमध्ये नाराजी समोर आलेली आहे. भाजपमधील जुन्या म्हणजेच मूळ भाजप आणि दुसऱ्या फळीतील म्हणजेच लोकसभा निवडणुकीच्या आधी तर विधानसभेच्या तोंडावर ज्यांनी प्रवेश केला त्यांची अडचण झाली आहे. त्यामुळे येथे जयश्री पाटलांच्या प्रवेशामुळे नाराजी दिसते. या नाराजीनं थेट मुंबईला फोन करून भाजपच्या वरिष्ठांपर्यंत ही नाराजी मांडली आहे. तसेच दुपारी होणारा प्रवेश थांबवावा अशी मागणी केली आहे. नेमकं काय घडणार आहे हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. पाहत रहा तिचा जागर न्यूज आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जयश्री पाटलांना भाजपाचं रिटर्न गिफ्ट प्रवेशाआधी चंद्रकांत पाटलांनी एक मोठी घोषणा केली. ही बातमी घेऊन येते मी पुढच्या बातमीत. तोपर्यंत सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज. नमस्कार, मी शर्वरी.